नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या नारळाची करंजी करून दाखवते. त्यादिवशी माझं सारण खूप सारं उरलं आहे मोदकाचं, तर त्याला मी आज हे करते. एकदम मळच्यात ठेवलं, खूप छान राहिले, म्हणून मी करंजी करून दाखवते. माझं सारण तयार आहे. मी ते एक वाटी मैदा घेतला आहे आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आता आपल्याला हे असं दोन्ही रवा आणि मैदा मिक्स करून घ्यायचं आहे. असं असं गोल करून त्याला मी इथे तूप 2 चमचे मी तूप टाकले, ते गरम करून घेतलं आहे. चांगलं कडकडीत आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणजे आपण हात घालू शकत नाही, म्हणून त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी माझ्या हातानेच घेते, चांगलं चोळून घ्यायचं चांगलं असं. हे 2 हाताने घेतला तरी चालेल. हे बघा, चांगलं आपलं असं हे झालं पाहिजे, अशी मोठी वळली पाहिजे. आपल्याला आता आपलं तूप आपल्या परफेक्ट आहे की नाही, मोहन परफेक्ट आहे की नाही, आपल्याला अशी मूठ वळून बघायची. हे बघा, एकदम छान आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. आता चोळून घेतलं आहे ना, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं सैल ठेवलं चपातीसारखं तरी चालेल, कारण की आपल्याला याच्यामध्ये रवा आहे म्हणजे तो पीठ फुगणार. चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगलं पाणी घालून, रवा असल्यामुळे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, चांगला आता पिठाचा असा गोळा झाला आहे. मला पाणी कमी वाटतंय कारण की तो अजून रवा असल्यामुळे फुलणार, म्हणून मी थोडंसं घालते.
तर मी याला थोडंसं आपल्या भांड्यातलंच तूप घेते. असं हे बघा, असं भांडं तुपाला पिठाला हे करून टाकते. तुपाचा हात लावून चांगलं आपल्याला मळायचं आहे. आता मी हा गोळा जवळ अर्धा तास ठेवते. आपल्याला वेळ नसेल तर आपण अर्धा तास ठेवायचा, तर एक तास ठेवला तर खूपच छान. म्हणून मी थोडा आता अर्धा तास ठेवते. झाकण मारून अर्धा तास चांगला मुरायला देते, मग त्याच्यात मी करंजी करते. आपल्या पिठाला आता अर्धा तास झालेला आहे. मी आता हे पीठ हे बघा किती मऊ झालंय बघा एकदम. त्याला असं चांगलं परत मी तूप लावूनच ठेवलेलं, चांगलं असं मळून घ्यायचं. आपल्याला छोटे छोटे तुम्हाला जसे पाहिजे तसे गोळे करायचे. असे मी सध्या तुम्हाला दाखवते, मग मी आरामशीर परत करते. अति मोठे पण नाही, अति छोटे पण नाही. तेलाचं हे करून माझं ना इथे मला किचनमध्ये जरा अडचण होते. हे बघा असे चांगले लाटायचे, इझिली लाटलं जातं. त्याला वरवंट्याने चेचायला नको, काय नको काय नको. काय काय लोक असे चेचून पण घेतात, ते पण पीठ स्मूथ होतं. आपल्याला हे इझिली आपल्या लाटलं जातं. आपल्याला अर्धा तास का ठेवायचा, आपला रवा असतो म्हणून तो फुलतो, म्हणून आपल्याला अर्धा तास ते ठेवायचं आहे. म्हणजे रवा आपला चांगला भिजला जातो त्याच्यात. बघा, चांगली पाती चांगली हे करून घेतलेली आहे, एकदम पातळ करून घेतलेली आहे बघा, काही चिटकत नाही याला. अशी छोटीशी एकदम तुम्हाला मोठ्या पाहिजे तर तुम्ही मोठ्या पण करून ठेवू शकता. आता मी त्याप्रमाणेच सारण घालते, नंतर ती फाटू शकते. असं लांबट जरा घालायचं, म्हणजे एक बाजूला फुगीर होणार नाही, जरा लांबटच घालायचं. इथे काय झालं, असं मी आता ह्याला असं बंद करून घेते चांगलं. मैदा असल्यामुळे हे चिकटपणा असतोच, इझिली बंद होऊन जातं, काहीच खुलत नाही. असं चांगलं दाबून घ्यायचं. आता मी ह्याने करते, हे बघा असं, म्हणजे आपलं पीठ पण काढायची गरज नाही. हे काट्याने दाबलं की आपल्याला साईडचं पीठ वेडं वाकडं असलं तरी काय हरकत नाही, पण आपला पीठ आपल्याला काढायला नको, म्हणून आपल्याला अशी करंजी करून घ्यायची.
मी तुम्हाला दुसरी दाखवते. माझे लहानच झाले आहेत, मला लहानच हवे आहेत म्हणून मी तेलाचा हात लावते जरासा. मला अति मोठ्या पण नको आहेत. असं मस्त लाटल्या जातात. तुम्ही अशी परत एक गट्टी करून पण लाटू शकता, हे एक एक पण लाटू शकता. तर मी गॅस करते. आपल्याला अति पण कडकडीत नको आहे, ह्याला कडकडीत नको आहे. आता त्या मी 3-4 करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. असं लांबट घालायचं जरा, म्हणजे एकत्र फुगीर नाही होणार. असं त्याच्यावरच दाबायचं चांगलं. मी काट्याने का दाबते माहिती, म्हणजे आपण असं चिरणीने केलं ना की परत पीठ निघतो, परत पीठ वाढत वाढत जातं. त्याच्यापेक्षा ह्याने केलं म्हणजे पीठ काढायचं आपल्याला टेन्शनच नाही, वाढवायचा. परत पीठ काढा, परत तो हे करा. ह्याने दाबलं जरा नक्षी येते नाही येते, नाही तर हाताने पण करू शकतो आपण. हे बघा, पीठ काढायची पण गरज नाही आहे. मी आता अशाच करते. हे बघा, त्या माझ्या 7-8 झालेले आहेत. कारण का आपण जास्त सुकवू पण शकत नाही, जेवढ्या होतील तेवढ्या तेवढ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, नाही तर अशा सुकल्या जातील आणि हे सुटत जाईल. म्हणून आपल्याला असं मीडियम गॅसवर तेल तापवलेलं आहे, मी मीडियम गॅस केला आहे. आता एक एक अशा मस्त फुगीर भरले आहेत, बघा किती फुगले आहेत. अशा भरपूर भरायचं. मी जास्त पण टाकत नाही, किती राहत आहेत बघूया. 2-3 मिनटं त्याला हात नाही लावायचा. नंतर माझा एवढा गोळा आहे त्याला अजून मी हे करते, एकीकडे तळते एकीकडे तुम्हाला हे करते. आता आपल्याला आपणच वर आले आहे बघा, मस्तपैकी आपल्याला वर आले आहेत त्या. थोडासा गॅस वाढवते, अशा एकदम मस्त होत आहे.
आता चांगला रंग बदलेपर्यंत आपल्याला ह्या तळायचे आहेत. असे बघा, एवढे फुगलेत की अशी अशी पलटी पण होत नाहीत. हे बघा, आपल्याला असे हे बघा, पलटी पण होत नाही, एवढी ती फुगून आली. अशी पकडूनच बसते आणि ह्या बाजूनी पण तळली पाहिजे ना. आपल्याला हे एक बॅच झालेली आहे आपली. हे बघा, ही एवढी फुगली की ती पलटी पण होत नाही. हे बघा, हे माझ्या एवढ्या करंज्या झालेल्या आहेत राहिलेल्या सारणामध्ये. आपण असं फुकट घालवण्यापेक्षा माझ्या करंज्या बघा, नंतर मी छोट्या छोट्या केल्या, ह्या अशा मोठ्या केल्या, एकदम अशा सॉफ्ट झाल्या आहेत. हे बघा, आता तोडून तुम्हाला दाखवते आणि खुसखुशीत झाल्या आहेत एकदम अशा. चला, कशा वाटल्या त्या मला सांगा कमेंट करून, आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला, बाय बाय.